आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र बोरज येथे पार पडला. या कार्यक्रमाला नायक मराठा समाज अध्यक्ष सुनील मोरे, भाजपा मंडल अध्यक्ष वैभव चांदे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, माजी उपसभापती शैलेश सलागरे, माजी सरपंच अजय अजय सलागरे, वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष कृष्णा कदम, ग्राहक संरक्षण कक्ष अनिल दळवी, रामचंद्र कळंबे, सुदाम पार्टे यांच्यासह संस्थेचे संस्थापक राज पार्टे, अध्यक्ष निलेश कोळसकर, ग्रामीण अध्यक्ष हरी पवार, अन्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेने मागील चार ते पाच वर्षांमध्ये पोलादपूर तालुक्यातील महावितरणच्या समस्या, एस टी डेपोतील समस्या, स्वच्छता मोहीम, ग्रामीण रुग्णालयाच्या विषयांच्या हाताळणी सातत्यानं केल्याचे सातत्यानं केल्याने नागरिकांना त्याचा लाभ झाल्याचे मत नायक मराठा समाज अध्यक्ष सुनील मोरे आयोजित कार्यक्रमामध्ये बोलताना व्यक्त केले. आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेचे कार्य निश्चितच चांगले असून संस्थेने अशा प्रकारचे विषय हाताळल्याने नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होते. अधिकारी वर्ग आणि सत्ताधारी यांना अधिक जोमाने काम करावे लागते, असं परखड मत विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे यांनी व्यक्त केले. कापडे बुद्रुक ग्रामपंचायतचे माजी सरपंच अजय सलागरे यांनी दिनदर्शिकेचे महत्त्व विशद करताना संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.